तर गार्डन ऑफ ईडनची सुरुवात माझ्यासाठी तेव्हा झाली जेव्हा माझी पत्नी एक दिवस आली आणि तिने मला या पालकत्व वर्गाबद्दल सांगितले. माझ्या मते आतल्या आत तिला वाटत होतं की मला मुलांबद्दल काही सहानुभूती, काही संयम कमी आहे किंवा काही पालकत्व साधने. मला तिच्यावर विश्वास नव्हता, पण मी सांगितलं नाही. नोंदणी निर्णय घेत. तिथेच गार्डन ऑफ ईडन सुरुवात झाली.
मी एक चेन स्मोकर होतो, म्हणजे खूपच चेन स्मोकर. ते मला चिमणी म्हणायचे. मी तीन अर्धा पॅक मार्लबोरो रेड्स ओढायचो. माझ्या धूम्रपानाच्या गोष्टीला पुरेसे झाले. मुलांबरोबर खेळू शकत नव्हतो, श्वास घेऊ शकत नव्हतो.
मी गार्डन ऑफ ईडन एक साध्या पालकत्व वर्गासाठी गेलो. असे निघाले खूप खूप अधिक. हे आत्मशोध, आत्मदेखभाल आणि आत्मप्रेमाचा प्रवास होता.
हा प्रवास एक साहस ठरला, कारण त्यानंतर मी न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंग, हिप्नोथेरपी आणि मनोचिकित्सा याबद्दल शिकायला लागलो. आश्चर्याची म्हणजे हे सर्व इथेच सुरू झाले. तर मूलतः सुहीचे कोर्सेस एक प्रकारचे डोळे उघडणारे होते आणि याबद्दल मी खूप आभारी आहे.
ती माझ्याशी थेट होती. ती म्हणाली, तुला सोडायचे असेल मी सोडवेन. तुम्हाला सोडायचं ठरवलं नसेल, पैसे वाया घालवू नका. हेच मला आवडले.
गार्डन ऑफ आयडिनमध्ये आम्ही अनेक संकल्पनांबद्दल शिकलो, पण दोन संकल्पना खूपच मनाला लागल्या. त्या म्हणजे फ्लोची संकल्पना. तुमच्या अंतर्गत आत्मा, तुमच्या भावना, तुमच्या बाह्य आत्माशी म्हणजे तुमच्या शब्दांशी आणि क्रियेशी जुळायला हवे. त्यामुळे एक अधिक संतुलित व्यक्ती तयार होते.
माझ्यावर विश्वास ठेवा, मी सत्रातून असे वाटले. आयुष्यात असं झालं नाही, त्यामुळे आरामदायक दिलासा मिळालेला, शांत अशा भावना मी अनुभवलेल्या नाही.
तुमच्याकडे गोष्टी आहेत तुम्ही भूतकाळात नव्हता आणि मग तुम्ही म्हणता मी असं कसं होऊ शकतो. बाळांबद्दल अधीर, कधी कधी स्वतःवरही खूप कठोर. या गोष्टी आहेत आम्ही असा जगतो, पण आम्ही कधीच नाही. त्यांना संबोधित करा. आणि गार्डन ऑफ एडनमध्ये तुम्ही काय करता म्हणजे तुम्ही या सर्व गोष्टींवर विचार करण्यासाठी वेळ घेता. तुम्ही पाहता, तुम्ही वेगळ्या दृष्टीने पाहता, तुम्ही तुमच्या मुलांकडे, कुटुंबाकडे वेगळ्या पाहता.
तुम्ही अनेक भावना अनुभवता आणि त्यांना गोड करून सांगता. चा उपयोग नाही, फक्त त्यांना त्यांच्या स्वरूपात व्यक्त करा. आणखी एक संकल्पना होती तुमच्या जीवनाचा नकाशा, म्हणजे तुमच्या वास्तवाची धारणा.
हे प्रत्येक व्यक्तीसाठी किती वैयक्तिक आहे. हे खूप मूलभूत वाटू शकते, पण प्रत्येक व्यक्तीची वास्तविकतेची धारणा वेगळी असते आणि आपल्याला आपल्या आयुष्याची तुलना किंवा जुळवणी करू नये हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. नकाशे माझ्यासाठी नवा हे आणले.
माझ्या आणि ज्ञानाच्या आणि शोधाच्या आणखी एका आयामात. आणि हा एक चालू असलेला प्रक्रिया आहे, हा शिकण्याचा प्रक्रिया आहे आणि मला आभार आहे की मला तिच्यासोबत इथे सुरू करण्याची संधी मिळाली.
दुसऱ्या सत्र जेव्हा मी घरातून सिगारेट्स निघालो, मी एक अंधा माणूस क्रॉस करण्याचा पाहिला. मी माझी कार मध्यभागी पार्क केली नि खाली आलो. त्याला रस्ता ओलांडायला मदत केली. माझ्या कारकडे गेलो, गाडी चालवली. माझ्या मनात एक भावना आहे, आजही मला ती आठवते. मला चांगली भावना आहे माझ्या आयुष्य.
त्यानंतर हे एक परिवर्तनकारी प्रवास बनले आहे. पत्नीपासून सुरुवात करून वाटतं की अनेक लोकांनी लक्षात घेतलं. माझा अर्थ, मी बदललो. तुम्ही लोकांबरोबर वेळ घालवल्यावर, त्यांच्याकडून शिकल्यावर बदलता. म्हणणार नाही एक परिपूर्ण बाबा आहे, त्यापासून दूर. पण मी माझ्या मुलांबरोबर सुधारला, मी स्वतः सुधारला, आजूबाजू लोकांबरोबर सुधार.
मी सोडण्याचा. मी अनेक वर्षांपासून स्वच्छ आहे. सिगार सिगारिलोज नाही, सामान्य सिगारेट्स नाहीत, शिशा नाही. ते आश्चर्यकारक होते.
आयुष्य एक ताणतणावाचा ठिकाण होता. आयडीनच्या बागेच्या अनुभवानंतर मी समजून घेतलं की हे आयुष्याच्या शक्यतांमध्ये अनंत विश्वास ठेवण्याबद्दल आहे आणि सर्व काही योग्य ठिकाणी आहे जसं ते असायला हवं.
कारण ते आपल्याला आपला स्वतःचा असण्याची संधी देते. नेहमी वाढवण्यासाठी काम करा, पण स्पर्धा करू नका. सुधारणेसाठी जागा आहे, पण स्पर्धेसाठी नाही. आणि हे दोन संकल्पना मला अधिक आनंदी, शांत आणि पूर्ण व्यक्ती बनण्यास मदत करतात. आणि हे आपल्याला पालकत्वावरही प्रतिबिंबित होतं.
आम्ही अशा परिस्थितींचा अनुभव घेतला, गोष्टी ताणतणावाच्या. पण आयडीनच्या बागेत आम्ही शिकलेल्या साधनांसह आम्ही कळलं की हे आमच्या प्रवासाचा एक भाग होता.
आम्ही आमच्या आव्हानांना अनंत विश्वास आणि प्रेमाने स्वीकारलं. पर्यावरण खूप स्वागतार्ह, खूप खुलं होतं.
जिथे कल्पना शकतात ऐकले आणि शेअर केले आणि ठिकाणी भावना प्रवाह. हे कोर्समधून मी घेतलेले एक गोष्ट आहे. हे फक्त शिकणं आहे कसं गोष्टी स्वीकारण्यासाठी, गोष्टींपेक्षा वर राहण्यासाठी आणि हे देखील समजून घेण्यासाठी की आपल्या आजूबाजूला जे काही घडतं ते बहुतेक वेळा वैयक्तिक नसतं. हे फक्त लोक कसे स्वतःला प्रक्षिप्त करतात. तुमच्या
हे एक सुंदर अनुभव होता. आमच्या खोलीत पाच जण होतो. प्रत्येकाने सत्य शेअर केले. आम्ही सर्वांनी एकत्र एक लहान गटात काम केलं. आम्ही एकमेकांवर, आमच्या विचारांवर, मतेवर विश्वास ठेवला, एकमेकांना मदत केली. खूप खूप प्रकारे वाढण्यासाठी.
माझ्या आवडत्या गोष्टींपैकी एक म्हणजे आयडीनच्या बागेत इतर पालकांबरोबर शेअर करण्याची क्षमता, चुकांना शेअर करणे आणि त्यांच्याकडून शिकणे. आणि तुम्ही गोष्टींवर वेगळ्या दृष्टिकोनातून पाहता आणि पुढील चूक करण्यापूर्वी स्वतःला सुधारता. विचार केला नव्हता इथे केला.
स्वतःच्या शोधाच्या प्रवासामुळे आम्ही सर्व खूप चांगले पालक बनलो. कारण आम्ही प्रवाहाच्या स्थितीत जगायला शिकले जिथे आम्ही आमच्या मुलांना आमच्या सर्वोत्तम गोष्टी देऊ शकलो. कारण आम्ही बनलो. ही शकतो सर्वोत्तम.
आमचा ईडन बागेवर विश्वास आहे.
मी वर्ग शिफारस करतो.